नमस्कार मित्रांनो, शिक्षक पदभरतीविषयीची एका अल्पसंख्याक संस्थेची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये विषयनिहाय पदे असणार आहेत. ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. या जाहिरातीची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. The New Education Society, Netaji Chowk, Ulhasnagar या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेद्वारा संचालित न्यू इंग्लिश हायस्कूल, उल्हासनगर या अनुदानित शाळेत खालीलप्रमाणे पूर्णवेळ शिक्षणसेवक पदे भरायची आहेत. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे पूर्णवेळ शिक्षक, विषय आहे हिंदी, वर्ग 9वी ते 10वीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed Hindi विषयासह. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे आणि या पदाला 18,000 इतके मानधन मिळणार आहे. दुसरे पद आहे पूर्णवेळ शिक्षक, विषय आहे मराठी, वर्ग 6वी ते 8वीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed किंवा D.Ed Marathi विषयासह. यासाठी एकूण 3 पदे रिक्त आहेत आणि ही तिन्ही पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदाला 16,000 इतके मानधन मिळणार आहे. तिसरे पद आहे पूर्णवेळ शिक्षक, विषय आहे गणित, वर्ग 6वी ते 8वीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed किंवा D.Ed गणित विषयासह. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत. ही दोन्ही पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे आणि या पदाला 16,000 इतके मानधन देण्यात येणार आहे. चौथे पद आहे पूर्णवेळ शिक्षक, विषय आहे समाजशास्त्र, वर्ग 6वी ते 8वीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed किंवा D.Ed इतिहास किंवा भूगोल विषयासह. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत. ही दोन्ही पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. या पदाला 16,000 इतके मानधन देण्यात येणार आहे. पाचवे पद आहे पूर्णवेळ शिक्षक, विषय आहे विज्ञान, वर्ग 6वी ते 8वीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed किंवा D.Ed विज्ञान विषयासह. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत. ही दोन्ही पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे आणि या पदाला 16,000 इतके मानधन मिळणार आहे. सहावे पद आहे पूर्णवेळ शिक्षक, विषय आहे शारीरिक शिक्षण आणि मराठी, वर्ग 6वी ते 8वीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा BPEd Marathi विषयासह. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदाला 16,000 इतके मानधन मिळणार आहे.
सातवे पद आहे पूर्णवेळ शिक्षक, विषय आहे सर्व, वर्ग पाचवीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता D.Ed. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत आणि ही दोन्ही पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदाला 16,000 इतके मानधन मिळणार आहे. या सर्व पदांना मिळणारे मानधन हे शिक्षण सेवक पदाचे आहे. शिक्षण सेवक कालावधी संपल्यानंतर शासन नियमानुसार या सर्व पदांना वेतन लागू होणार आहे. इयत्ता 5वी ते 8वीच्या वर्गासाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. शासन नियमाप्रमाणे मानधन असेल. पात्र उमेदवारांनी दिनांक 13 फेब्रुवारी 2025 सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत शाळेत सर्व मूळ कागदपत्रांसह मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. याच संस्थेची दुसरी जाहिरात कनिष्ठ लिपिकासाठी आहे. The new education society, Netaji Chowk, Ulhasnagar या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेद्वारा संचालित न्यू इंग्लिश हायस्कूल उल्हासनगर या 100% अनुदानित शाळेत खालील पदावर नियुक्ती करायची आहे. इच्छुक उमेदवारांनी दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत अर्ज व मूळ प्रमाणपत्रांसह मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. रिक्त असलेले पद कनिष्ठ लिपिक पूर्णवेळ या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता SSC. यासाठी एकूण 2 पदे रिक्त आहेत. ही दोन्ही पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे आणि या पदाला 10,000 इतके मानधन मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच तुमच्या गरजू मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कुणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.